नमस्कार मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिक 2024 सध्या सध्या चालू आहे. मागच्या आठवड्यामध्ये आणि स्पर्धा पूर्ण भरात आलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये पोल वॉल्टमध्ये तुम्ही पाहिलं असेल, mondo duplantis हा जो स्वीडिश खेळाडू आहे त्यांनी world record करून 6.25 metre, 6 metres, 6.25 metres pole वॉल्टची उंच उडी मारून त्यांनी जागतिक विक्रमचा स्थापित केला. त्याचबरोबर सुवर्णपदक पण मिळवलं. हा स्वीडिश खेळाडू आहे. आजच्या या व्हिडिओचा मुख्य कारण असं आहे की world record जेव्हा आपण म्हणतो, विश्वविक्रम, त्यासाठी जगामध्ये जी काही मंडळी त्या प्रत्येक पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये काम करतात ते सगळे आटापिटा करून जीवाची अगदी पूर्णपणे त्याला वाहून वाहून घेत आयुष्यभर काबाडकष्ट करून, प्रयत्न करून, सराव करून तिथपर्यंत पोहोचले असतात. आणि जगामध्ये विश्वविक्रम एकाच नावावर असतो प्रत्येक क्षेत्रामधला. तर हे सर, हा जो फोटो आहे सर्गे bubka आणि mondo duplantis, सध्याचा ऑलिम्पिक चॅम्पियन, या दोघांच्यामध्ये मिळून 44 वर्ल्ड रेकॉर्ड्स आहेत, विश्वविक्रम नावावर आहेत आणि फक्त पोल वॉल्टमध्ये. सर्गे bubka हा माझा लहानपणीचा सुपरस्टार. सेऊल 1988मध्ये जेव्हा ऑलिम्पिक झालं होतं तेव्हा मी शाळेमध्ये असतानाही मी त्याचा फायनल पाहिलेली होती टीव्हीवर, मला पूर्णपणे आठवतं. आणि पुढे सर्गे बुबकाच्या नावावर 35 world record आहेत. 18 world record त्यांनी स्वतःचेच इम्प्रूव्ह केलेले आहेत. म्हणजे 35 world record त्यांनी स्वतःचेच इम्प्रूव्ह केलेले आहेत. 18 त्यातले 18 आउटडोअर आहेत आणि 17 इंडोर आहेत. तर अशा प्रकारे ही माणसं म्हणजे दुसरा सुवर्णपदक आणि रौप्य पदकामधला फरक एवढा आहे की या 1983 ते 2000मध्ये कोणी त्याला फक्त एकच व्यक्ती त्याला हरू शकला, ती पण एका स्पर्धेमध्ये, त्याचा पण तो विक्रम त्याने लगेच मोडला होता पुढच्या काही मिनिटामध्ये. तर सर्गे bubka हा सुपरस्टार आहे पोल वॉल्टचा. त्याचप्रमाणे हा जो नवीन खेळाडू आहे mondo Duplantis, American by birth but Swedish by national his, तो आता स्वीडनला रिप्रेझेंट करतोय. स्वीडनचा प्रतिनिधी म्हणून तो पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भाग घेतोय. तर यांचे आणि 35 वर्ल्ड विश्वविक्रम सर्गे बुबकाच्या नावावर आहेत आणि mondo डुप्लांटिसच्या नावावर 9 विश्वविक्रम ऑलरेडी आहेत. आता mondo डुप्लांटिसचं वय फक्त 24 वर्ष आहे. 1999चा नोव्हेंबर 1999चा त्याचा जन्म आहे. म्हणजे आपल्याला पुढे अजून भरपूर विश्वविक्रम बघायला मिळणार आहे, त्याची 100% खात्री देता येईल. तर ह्या सर्गे बुबकांनी 6.15 मीटर्सचा विश्वविक्रम 1993मध्ये केला होता, स्थापन केला होता. आणि सर्गे बुबकाची ॲक्टिव्ह स्पोर्ट्स करिअर जे आहे ते 1983 ते 2000मध्ये आहे. त्याच्यामध्ये ऑलिम्पिक पद, गोल्ड मेडल, सुवर्णपदक त्याला एकच मिळाले सेऊलच्या 1988च्या ऑलिम्पिकमध्ये. त्यानंतर रशियाचं विभाजन झालं, त्यामुळे त्यांनी बहिष्कार टाकला होता ऑलिम्पिकमध्ये. नंतरच्या 2 ऑलिम्पिक्समध्ये तो इंजुर्ड झाल्यामुळे किंवा त्याला परफॉर्म त्या स्पेसिफिक टाईम फ्रेममध्ये परफॉर्म न करता आल्यामुळे दुसरं सुवर्णपदक मिळवता आलं नाही. पण mondo duplantis ऑलरेडी दोन रौप्य सुवर्णपदकं मिळवलेलं आहे. सांगायचा मुद्दा, या दोघांच्या मध्ये 44 विश्व विक्रम पोल वॉल्टमधलेच फक्त आहेत आणि mondo duplantis आत्ता 6.25 मीटर ऑलरेडी आहे.
या mondo डुप्लांटिसची थोडी स्टोरी पण खूप मनोरंजक आहे. हा mondo duplantis जर्मनी अमेरिकन नागरिक असला तरी पण त्याची आई स्वीडिश आहे आणि वडील ग्रेग डुप्लांटिस हे अमेरिकन आहेत. आता ग्रेग डुप्लांटिस हे स्वतः पण पोल वॉल्टर होते, त्यामुळे त्यांचा 5 मीटर 80, 5.80 मीटर्सचा त्यांचा स्वतःचा परफॉर्मन्स होता. त्यामुळे mondo duplantis पण त्या हळूहळू त्या pole vault या खेळाकडे आकर्षला गेला असं म्हणतात. आणि स्वीडनमधले जे युथ कोच आहेत जॉन नावाचे, जोनास नावाचे, त्यांचं आडनाव विसरलो मी, त्यांनी या छोट्या मोंडोला परफॉर्म करताना पाहिलं आणि त्यांना असं वाटलं की अरे हा माणूस, हा जो खेळाडू आहे तो सुपरस्टार होईल भविष्यामध्ये आणि त्यांनी स्वीडनला रिप्रेझेंट केलं पाहिजे. आता याच्यामधली महत्त्वाची गोष्ट, pole vault हा जो खेळ आहे तो अमेरिकेत एवढा प्रचलित नाही. त्याचं जे चांगलं बेसिक ॲडव्हान्स इन्फ्रास्ट्रक्चर आहे, गायडन्स आहे, ते सगळं टेक्नॉलॉजी आहे, ती सगळी आपल्याला युरोपमध्ये बघायला मिळते. त्यामुळे स्वीडन हा एक त्यातला एक पुढारी आहे पोल वॉल्टमधला. तर त्यांनी ग्रेग जे mondo डुप्लांटिसचे जे वडील आहेत ग्रेग डुप्लांटिस यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना कन्व्हिन्स केलं की तुम्ही स्वीडनकडून खेळायला या. आणि मग ग्रेग डुप्लांटिस म्हणजे मोंडोचे वडील हे नॅशनल कोच झाले स्वीडनचे आणि त्यानंतर मग mondo पण स्वीडनचा प्रतिनिधी म्हणून olympics मध्ये भाग घेतोय आत्ता 2024मध्ये. आणि काल मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी 6.25 मीटरचं विश्वविक्रम स्थापन करून सुवर्णपदक मिळवलेलं आहे. सांगायचा मुद्दा असा की या वयाच्या 24व्या वर्षी, 1999 नोव्हेंबर त्याचा जन्म आहे मोंडोचा. 24व्या वर्षी त्याच्याकडे ऑलरेडी 2 सुवर्णपदकं आहेत olympics च्या आणि 9 वेळा त्यांनी स्वतःचा विश्वविक्रम एका एका सेंटीमीटरनी इम्प्रूव्ह केलेला आहे. त्यामुळे आणि हे जे त्याचे जोनास नावाचे कोच आहेत ज्याने त्यांना पहिल्यांदा हेरला होता स्वीडनसाठी, ते म्हणतात की मोंडोची कॅपॅसिटी ही 6.40 मीटरपर्यंत जाण्याची आहे. म्हणजे आपल्याला अजून बरेच विश्वविक्रम बघायचे आहेत. म्हणजे mondo ज्या प्रकारे 1 सेंटीमीटर प्रत्येक विश्वविक्रमामध्ये ॲड करतोय ते म्हणजे अजून 15 विश्वविक्रम त्याला आपल्याला सहज बघता येतील असा एक अंदाज. पण महत्त्वाचा मुद्दा, सगळं जग विश्वविक्रम स्थापित करत असताना ही दोनच व्यक्ती जगामधल्या यांच्या नावावरच 44 विश्वविक्रम म्हणजे स्वतःचेच त्यांनी इम्प्रूव्ह केलेले आहेत, पण 44 वेळा विश्वविक्रम स्थापन केलेले आहेत आणि अमेझिंग परफॉर्मन्स आहे. आता हा सर्गे bubka माझा लहानपणीचा सुपरस्टार होताच, पण आता मला या वयामध्ये पण एक चांगला सुपरस्टार मिळाला आहे जो mondo duplantis नावाने पोल वॉल्टमध्ये अनेक अनेक पुढच्या अनेक शिखरं पादाक्रांत करेल. आता याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा मी असं बघत होतो, नॅशनल आपला इंडियन भारतीय जो परफॉर्मन्स आहे तो 5.32 मीटरचा आहे पोल वॉल्टमधला नॅशनल रेकॉर्ड आणि 6.25 हा world record आहे. एवढा फरक आपल्या वर्ल्ड रेकॉर्डच्या परफॉर्मन्समध्ये आणि नॅशनल परफॉर्मन्समध्ये आहे. तर हे सगळं जे आहे ते mondo डुप्लांटिसमुळे बरीच मुलं इन्स्पायर होतील, मोटिवेट होतील. सर्गे bubka पण त्यांना मदत करेल 100% आणि यांच्यामुळे नवीन पिढी अजून अजून या 6.25च्या पुढे पण जाऊ शकेल, याच्याबद्दल काहीच वाद नाही. धन्यवाद.